तिथं उद्या डोंगरे दिसला तर तुम्हाला सस्पेंड करणार नाही इमिजिएट ताबडतोब करा आणि तुम्ही डे टू डे मॉनिटरिंग करा त्या था ठिकाणी था आता बघा पाऊस जवळजवळ बंद होत आलाय आता तुम्हाला ताबडतोब काम करायला तिथं संधी आहे आणि मार्चपर्यंत तुमचा जो पिरियड आहे त्यांना आहे ना मार्चपर्यंत मार्चच्या अगोदर तुम्ही हे काम करून टाका आणि जे डीएलपी मध्ये जी जबाबदारी आहे ती त्यांच्याकडून करून घ्या इमिजिएट येस yes, आणि कलेक्टर तुम्ही याच्यामध्ये मॉनिटरिंग करा या रस्त्या बदल आणि दुसरं याच्यामध्ये जे ट्रॅफिकसाठी जे ब्लॅक स्पॉट आहेत एक्सिडेंटचे स्पॉट आहेत आणि जिथे ट्रॅफिक होते तर ते सगळे तुम्ही तुमच्या ट्राफिक पोलिस शिरसाट तुम्ही कलेक्टर साहेबांना सांगा तुम्हाला कुठं कुठं तुम्हाला बॅरिकेडिंग पाहिजे आपल्याला बघा शॉर्ट टर्म मिड टर्म लॉंग टर्म काम करायचं आहे एकदम तुम्ही सांगाल कॉन्क्रीटचे रोड तर लगेच एका महिन्यात होणार नाही ते पण करू आपण पण तुम्हाला आता ताबडतोब समजा काही ठिकाणी कट असतील त्या कटवर ट्रॅफिक होत असेल तर तो, तो तुम्हाला कट बंद करायला लागेल थोडं वाहनं पुढे जाऊन येतील वळवून असं आपण ठाणे शहरामध्ये काही ठिकाणी केलंय